नमस्कार मित्रांनो, मी Kamlesh Pawar, KRP fitness फंडामध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, माझ्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. हा आजचा विषय तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा आणि त्वरित इतरांना शेअर करायला देखील विसरू नका. आज आपण जाणून घेणार आहोत मर्कटासनाचे फायदे. मर्कटासन कसं करावं, याचे काय महत्त्वाचे फायदे आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर मर्कटासन, ज्याला माकडासन असे म्हणतात, हा एक सोपा परंतु प्रभावी योगासन आहे. याचे मित्रांनो अनेक शारीरिक आणि मानसिक फायदे आहेत, ते आपण जाणून घेणं खूप गरजेचे आहे. तर पहिला फायदा आहे मणक्यासाठी फायदेशीर. मणक्यासाठी फायदेशीर, त्याच्यामध्ये मर्कटासन मणक्यांना लवचिक बनवते, मणक्याचा ताण कमी करते आणि पाठदुखीपासून आराम देते. स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम असेल तर स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम या आसनामुळं सॉल्व्ह होऊ शकतो. त्यानंतर फायदा क्रमांक 2, पचनशक्ती सुधारते. 2, पचनशक्ती सुधारते. पोटाच्या स्नायूवर ताण येत असल्याने पचन सुधारते मित्रांनो. त्यानंतर गॅस्ट्रिक समस्या आणि बद्धकोष्ठता दूर होण्यास मदत होते. ह्याच्यामुळं बद्धकोष्ठता जो आहे तो दूर होऊ शकतो. त्यानंतर फायदा क्रमांक 3, फायदा क्रमांक 3, कंबरदुखीपासून आराम. ज्यांना कोणाला कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल तर कंबरदुखीपासून आराम म्हटल्यानंतर याच्यामध्ये कंबरदुखी असलेल्या लोकांसाठी हे आसन खूप फायदेशीर आहे. त्यानंतर कमरेच्या स्नायूंना बळकटी मिळते मित्रांनो. हा आसन नियमित केल्यास कमरेच्या स्नायूंना बळकटी मिळते. त्यानंतर फायदा क्रमांक 4, ताणतणाव कमी होतो. ताणतणाव कमी होतो. मर्कटासन मन शांत ठेवते आणि ताण कमी करते. मर्कटासन मन शांत ठेवते आणि ताण कमी करते. शरीरातील ऊर्जा प्रवाह सुधारतो मित्रांनो. ऊर्जा प्रवाह सुधारण्यास मदत होते. त्यानंतर फायदा क्रमांक 5, वजन कमी होण्यास मदत होते. ज्यांचं वजन जास्त आहे प्रमाणापेक्षा तर त्यांचं वजन कमी होण्यास मदत होते. म्हणजेच मर्कटासन दररोज केल्यास पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते मित्रांनो. म्हणून आपण नियमित मर्कटासन केलं पाहिजे. मर्कटासन करण्याचे अनेक महत्त्वाचे फायदे आहेत. आपलं बॉडी अलाइनमेंट किंवा शरीराचे अलाइनमेंट आहे ते देखील व्यवस्थित राहण्यास याच्यामुळं मदत होते आणि शरीर आपलं लवचिक होतं. हे खूप महत्त्वाचं बेनिफिट किंवा खूप महत्त्वाचा फायदा आपल्याला मर्कटासनापासून मिळू शकतो. म्हणून मोकळ्या वातावरणामध्ये आपण सकाळी मर्कटासन करू शकतो. पोट साफ झाल्यानंतर आपण मर्कटासन करायचं आहे मित्रांनो.
हा आसन अतिशय चांगला आहे, प्रभावी आहे. म्हणून आपण कसं करावं marktasan हे महत्त्वाचं आपण जाणून घेऊया. चटईवर झोपून पाय सरळ ठेवा किंवा तुम्ही गवतावरती झोपून करू शकताय किंवा जमिनीवरती झोपून करू शकताय. आणि दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत पसरवायचा मित्रांनो. दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेमध्ये पसरवायचा आहे. त्यानंतर गुडघे वाकून पाय जमिनीकडे एका बाजूला झुकवायचा आहे आणि डोके विरुद्ध बाजूला झुकवायचे आहेत, वळवायचं आहे. काही सेकंद ती स्थिती आपल्याला करायची आहे, थांबवायचं आहे, त्या स्थितीमध्ये थांबायचं आहे. आणि सदर आसन 8 ते 10 वेळा करायचं आहे रोज. त्यानंतर हे आसन रिकाम्या पोटी करायचं आहे. हे आसन रिकाम्या पोटी करायचं आहे आणि कोणत्याही गंभीर पाठीच्या समस्येसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचं आहे मित्रांनो. जर पाठीचे मणक्याचा तुम्हाला समस्या असेल तर डॉक्टरांना विचारून तुम्ही सदर आसन करायचं आहे. आणि हे आसन नियमित केल्यास शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त राहू शकतात. धन्यवाद मित्रांनो.